नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूर शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अजनी पोलिसांनी चार सदस्यीय चोरट्यांच्या टोळक्याला अटक केली असता ज्यामध्ये एक अल्पवयीन मुलगाही सामील आहे. या टोळक्याने चोरीचे पैसे वापरून छत्तीसगड मधील डोंगरगड येथे त्यांच्या गर्लफ्रेंड सोबत आनंद भ्रमण केले. पोलिसांनी या टोळक्याला अटक करून मोठ्या प्रमाणात चोरीचा मुद्देमालही जप्त केला आहे. नागपूर पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत चार चोरट्यांचा तोडका गजाआड केला असता अटक करण्यात आलेल्यांमध्ये आशुतोष उर्फ लकी रावरे वय एकवीस, सिद्धांत उर्फ बब्या गोस्वामी वय एकोणवीस, ऋषिकेश उर्फ ऋषी मंकर वय वीस आणि एक अल्पवयीन मुलाचा देखील समावेश आहे. या टोळक्याने नागपूर जिल्ह्यात किमान नऊ घरफोड्या आणि वाहन चोरी केली असता या प्रकरणाचा तपास जयश्री मिलिंद पांडे यांच्या घरफोडीच्या तक्रारीनंतर सुरू झाला. जेव्हा त्याच्या घरी सोन्याचे दागिने, एक कार आणि स्कूटर चोरीला गेली होती, तेव्हा स्थानीय सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी आशुतोष रावेरची ओळख पटवली आणि इलेक्ट्रॉनिक ट्रॅकिंगच्या साहाय्याने आरोपी डोंगरगडमध्ये असल्याचे शोधून काढले. तेथे त्याने त्याच्या मैत्रिणीसह सुट्टी साजरी करत असताना त्यावेळी पोलिसांनी त्याला अटक केली. आरोपींनी बेलतरोडी, रामटेक, अजनी, रणप्रताप नगर, सोनेगाव आणि धंतोली भागातील एकूण नऊ चोरीची कबुली दिली आहे. पोलिसांनी एक कार आणि चार दुचाकी वाहनांसह सुमारे आठ दशांश दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनचंद्र राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. सध्या पोलिसांचा तपास सुरू असून अधिक चोरीच्या घटनांचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.